तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं राजवैद्य आयुर्वेद चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे एक नवीन नुस्खा, एक नवीन आयुर्वेदिक इलाज, जो आपल्याला थंडीच्या दिवसामध्ये अगदी जबरदस्त कामा पडणार आहे. या थंडीच्या दिवसामध्ये सर्दी पडसे वारंवार होते, अंगाला थंडी लागल्यामुळे अंगदुखी निर्माण होते, अंगामध्ये रवरव येते, ताप येतो आणि जबरदस्त आपल्या सर्वांगाला ठणके बसतात. तर याच्यासाठी एक जबरदस्त मी तुम्हाला काढा सांगणार आहे. इतका सोपा आणि साधा सोपा काढा आहे. तो जर तुम्ही घेतला तर जबरदस्त तुम्हाला ह्या अंगदुखीपासून, सर्दी पडसेपासून, तापापासून बचाव होणार आहे. कुठल्याही प्रकारचे इन्फेक्शन होणार नाही आणि थंडीपासून सुद्धा बचाव करणारा हा काढा आहे. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, ती तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. कसा घ्यायचा आणि कोणत्या वेळेस घ्यायचा, काय करायचं, कोणकोणत्या वस्तू लागतील ते संपूर्ण ह्या व्हिडिओमध्ये. तर ऐका मित्रांनो, तर तुम्हाला सांगतो, मी हा स्वतः हा प्रयोग करतो आहे नेहमी. तर गाडीवरून प्रवास केल्यानंतर मला थंडी लागल्यानंतर मी हाच प्रयोग करत असतो. घाम काढण्याकरता जबरदस्त प्रयोग आहे. उन्हात काम केल्याशिवाय घाम निघत नाही, परंतु हा काढा पिल्यानंतर घाम कसा निघेल त्याची मी तुम्हाला रेसिपी सांगून त्याची पद्धत सांगणार आहे, कसा घाम काढायचा. तर ऐकूया कोणकोणत्या वस्तू लागतील त्यासाठी. तर आपल्याला 4 वस्तू लागणार आहेत. त्यासाठी प्रथमतः लागणार आहे आपल्याला गवती चहा, म्हणजे त्यामध्ये लेमन ग्रास. दुसरी वस्तू लागणार आहे आपल्याला सुंठ, म्हणजे वाळलेले आले. तिसरी वस्तू लागणार आहे आपल्याला वनस्पती म्हणजे जडीबुटी लागणार आहे आपल्याला दालचिनी, म्हणजे त्याला म्हणतात सिनेमन. आणि पाचवी वस्तू लागणार आहे आपल्याला गूळ म्हणजे जॉगेरी. आणि सहावी वस्तू लागणार आहे आपल्याला पाणी, साधं सोपं पाणी. तर ह्या 4 वस्तू घेऊन तुम्हाला 4 कप पाणी घ्यायचं आहे. 4 कप पाणी घेतल्यानंतर तुम्हाला एका स्टीलच्या पातेल्यामध्ये ते पाणी टाकून ह्या चारही वस्तू 10-10 ग्रॅम प्रत्येकी 10-10 ग्रॅम घेऊन याच्यामध्ये त्या 4 कप पाण्यामध्ये टाकायचे आहेत स्टीलच्या टोपामध्ये. आणि तुम्हाला हा काढा मंद आचेवर ठेवायचा आहे. मंद आचेवर ठेवून आटवून आटवून उकळून उकळून त्याला फक्त 1 कप उरवायचा आहे. आणि 1 कप उरवल्यानंतर तुम्हाला तो काढा संध्याकाळी झोपते वेळेस किंवा दुपारच्या वेळेस किंवा सकाळी 9च्या दरम्यान तो काढा पिऊन तुम्हाला झोपायचा आहे. अंगावरून गोधडी एकदम जाड पांघरून घ्यायचं आहे, 2-4 गोधड्या घ्यायच्या आहेत आणि झोपायचं आहे. बघा, काही वेळातच तुमच्या सर्वांगातून दरदरून घाम निघून सर्दी पडसे ज्वर जडत्व निघून जाईल आणि अगदी हुशारी वाटेल.
बघा, हा प्रयोग केल्याने तुमच्या अंगातून घाम निघणार आहे, पूर्णतः घाम निघून सर्दी, अंगातील सर्दी-पडसे, ॲलर्जी, तुम्हाला झालेली वाजून आलेली थंडी, थंडीने रवरव आलेली अंगदुखी, शरीरातील उष्णता साठलेली, तुम्ही जर थंडीच्या दिवसामध्ये काही थंड पेय पित असाल तर त्या अंगामध्ये उष्णता साठते, ती उष्णता आणि ज्वर म्हणजे ताप, ताप जरी आला तरी तुम्ही हा प्रयोग करू शकता. सर्दी-पडसे, ताप, अंगदुखी, उष्णता ह्या गोष्टीसाठी तुम्ही हा प्रयोग करू शकता. एकच प्रयोग करू शकता. हा काढा पिल्यानंतर फक्त पांघरून घेऊन झोपायचा आहे एक तासभर, आणि एक तासानंतर तुमच्या शरीरातून जेवढा घाम सर्वांगातून निघेल तेवढा निघून द्यायचा आहे. कपडे ओले होऊन द्यायचे आहेत आणि एक तासानंतर उठल्यानंतर बघा तुम्हाला किती हुशारी वाटते. सर्वांगातून, अगदी सर्वांगातून घाम निघून सर्दी-पडसे, ज्वर, जडत्व, अंगदुखी, ताप जाऊन अगदी हुशारी वाटेल. हुशारी वाटतेच. बघा, एवढा जबरदस्त चहा आहे, तुम्ही करून बघा. याच्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा मी हा नेहमी प्रयोग करत असतो. थंडीच्या दिवसामध्ये हा प्रयोग नक्की करा आणि सर्दी पडशापासून, तापापासून, अंगदुखीपासून, रवरवपासून बचाव करा, जेणेकरून आपण पुढच्या आजाराला बळी पडणार नाहीत, पुढच्या पायरीला बळी पडणार नाहीत. त्याच्या अगोदर तुम्ही हा काढा पिऊन बघा, करून बघा, म्हणजे पुढचेही आजार टळतील आणि हेही आजार निघून जातील. हा ना सोपा प्रयोग, मग करून बघा, याच्यावर विश्वास ठेवू नका. तर माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन नुसक्यासह, आयुर्वेदिक फायद्यासह, आयुर्वेदिक जडीबुटीसह. तोपर्यंत धन्यवाद. राम राम. काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा मित्रांनो.